अध्याय तीस कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्य वृद्धी होते. अध्याय एकतीस पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय बत्तीस वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीस वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सदगती लाभते. अध्याय चौतीस प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय पस्तीस हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीस चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदतीस मूळ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मा प्राप्ती होते. अध्याय अडतीस निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीस सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीस सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीस विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीस गर्व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीस मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय सेहेचाळीस चिंताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्न टळते. अध्याय एकोणपन्नास तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. अध्याय पन्नास ग्राथी रोग त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एकावन्न सुख समृद्धी व अंती मोक्ष प्राप्ती होते. अध्याय बावन्न श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. भक्ती मुक्ती परमार्थ जे जेवांची मनी आर्त्वरित होय साध्यंत. गुरुचरित्र ऐकता.